Aditya Thackeray यांनी नाखवा कुटुंबियाला भेट दिलेली आहे, भेट देतात. Aditya Thackeray नाखवा कुटुंबियांच्या भेटीला पोहोचतात. नाखवा कुटुंबानं कुटुंबातल्या महिला या ऍक्सिडेंटमध्ये गेलेले होते आणि या कुटुंबाला आता Aditya Thackeray भेट देतात आणि त्यांचं सांत्वनपर ही भेट असणार आहे. एक दाम्पत्य जेव्हा जात होतं त्यावेळी त्यातल्या महिलेला मिहीर शहाच्या या भरधाव वेगात असलेल्या कारनं उडवलेलं होतं आणि Aditya Thackeray आता नाखवा कुटुंबियांच्या भेटीला पोहोचतात. सांत्वनपर आता ही भेट Aditya Thackeray यांची आहे. तर एका बाजूला आपण पाहतोय जुहूमधला हाच तो बार आहे, तपस बार, या ठिकाणी आता तोडकाम सुरू आहे. तर या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी सध्या आपण झी चोवीस तासवर पाहतोय. वरळीतलं हिट अँड रन प्रकरण चांगलंच गाजलेलं आहे. काल मिहीर शहा पोलिसांच्या ताब्यात आलेला आहे. पुढची चौकशी आता सुरू आहे आणि आता मिहीर शहानं आपणच गाडी चालवत असल्याचं कबूल केलंय. मात्र या दरम्यान बऱ्याच घडामोडी घडल्या. या ऍक्सिडेंट नंतर आपली ओळख लपवण्यासाठी मिहीर शहानं दाढी देखील काढलेली होती. अनेक महत्त्वाचे खुलासे आता पुढे येतात. तर याच प्रकरणामध्ये त्याचे वडील राजेश शहा यांनी त्याला तिथनं पळून जाण्याचा सल्ला दिलेला होता आणि हा सगळा जो आरोप आहे तो आपण ड्रायव्हरवर टाकूया असंही त्यांनी म्हटलेलं होतं. या संदर्भात त्या ड्रायव्हरला सुद्धा बेडावतला अटक केलेली होती. त्याच्याकडून आणखी माहिती पोलिसांनी जाणून घेतली आहे आणि या क्षणाची महत्त्वाची दृश्य आपण पाहतोय. Aditya Thackeray युवा नेते शिवसेना ठाकरे गटाचे सध्या नाखवा कुटुंबियांच्या भेटीसाठी पोहोचले. सांत्वनपर ही भेट आहे. नाखवा कुटुंबातल्या महिलेचा यामध्ये मृत्यू झालेला आहे. हिट अँड रन प्रकरणातली ही महत्त्वाची घडामोड आपण या क्षणाची पाहतोय. खरं तर एका बाजूला या संदर्भात राजकारण आणखी तापत असताना आता भेटीगाठींचा हा सिलसिला सुरू झालेला आहे. तर मोठ्या लोकांचा हात यामध्ये असल्यामुळे आम्हाला न्याय मिळणार की नाही अशी प्रतिक्रिया नाखवा कुटुंबातल्या जे पुरुष यामध्ये होते त्यांनी दिलेली होती काही दिवसांपूर्वी. त्यामुळे आता काय नेमकी कारवाई होतीये याकडे बघणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. तर जुहूतल्या बारवर एके ठिकाणी कारवाई सुरू आहे, तोडकामाची कारवाई सुरू असताना दुसरीकडे Aditya Thackeray नाखवा कुटुंबियांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. वरळीमध्ये हे पहाटेच्या दरम्यान घडलेलं हिट अँड रन प्रकरण होतं. यामध्ये एका महिलेचा बळी गेला होता. तिला आपला जीव या भरधाव गाडीखाली गमवावा लागलेला होता. आता या प्रकरणामध्ये राजकारण तापलेलं असताना Aditya Thackeray नाखवा कुटुंबियांच्या भेटीसाठी पोहोचले आणि ही सांत्वनपर त्यांची भेट आहे. तर कालच संजय राऊत यांनी म्हटलेलं होतं एका मराठी महिलेला चिरडून हा मिहीर शहा पुढे जातोच कसा आणि या संदर्भात सरकारचे हात आहेत, सरकारचा एक प्रकारचा दबाव आहे अशा प्रकारचा आरोप संजय राऊत यांनी केलेला होता. आणि ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण झी चोवीस तासवर नाखवा कुटुंबाच्या भेटीसाठी युवा नेते Aditya Thackeray पोहोचलेले आहेत.
तर निश्चितच या महिलेला न्याय मिळेल आणि न्याय मिळवून देऊ अशा प्रकारे शिवसेनेतर्फे ठाकरे गटातर्फे सांगण्यात येत आहे. नितेश राणे यांनी सुद्धा काल या संदर्भात प्रतिक्रिया दिलेली होती. पारदर्शकपणे यावर चौकशी करू आणि कारवाई करू, हे महायुतीचं सरकार आहे असं त्यांनी म्हटलं होतं. त्यामुळे आता खरंच नाखवा कुटुंबियाला न्याय मिळतोय का, मिहीर शहाला शिक्षा होतीये का, याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. एकीकडे याच प्रकरणावरून राजकारण तापत असताना मुंबईतल्या बारचा मुद्दा सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आता पुढे येतोय. दिलेल्या निर्धारित वेळेमध्ये बार बंद होत नाहीत, अवैधरित्या आतमध्ये या ठिकाणी काही काळे धंदे सुरू असतात. त्याचप्रमाणे बारा वाजता बार बंद होणं अपेक्षित असताना सुद्धा कित्येक तरी वेळ अगदी पहाटेपर्यंत हे बार खुलेपणानं सुरू असतात, तरी देखील सरकार यावर कुठली कारवाई करत नाही. अशा प्रकारचा मुद्दा काल अधिवेशनात सुद्धा गाजलेला होता. त्यामुळे आता काय काय नेमकी कारवाई इतर बारवर सुद्धा होतीये बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. एकीकडे तपस बारवर आता महापालिकेनं हातोडा चालवलेला असताना इतर बारवर सुद्धा काही कारवाई होतीये का, अवैधरित्या जी आतमध्ये बांधकामं झालेली असतात त्या बांधकामांवर हा हातोडा आहे, त्यामुळे इतर बारवर सुद्धा असं काही असेल आणि निदर्शनास आणलं असेल तर महापालिका काय नेमकी कारवाई करते हे बघणं महत्त्वाचं ठरेल.
नितीन भाई तुमचा कॅमेरा.
तर Worli Hit And Run प्रकरणामधली ही महत्त्वाची दृश्य आपण पाहतोय. Aditya Thackeray कडून नाखवा कुटुंबियांची भेट घेतली जाते, त्याची ही दृश्य. Aditya Thackeray नाखवा कुटुंबियांच्या भेटीसाठी वरळीमध्ये पोहोचलेत. Hit And Run प्रकरणामध्ये आरोपी मिहीर शहानं वेगवान गाडी चालवत नाखवा कुटुंबातल्या महिलेचा बळी घेतला होता आणि त्यावेळी Aditya Thackeray ची पहिली प्रतिक्रिया, हा केवळ मृत्यू नाहीये तर हा खून आहे, हा मर्डर आहे, अशी प्रतिक्रिया Aditya Thackeray यांनी दिलेली होती. नाखवा कुटुंबियांच्या भेटीसाठी आता Aditya Thackeray पोहोचलेले आहेत. तर इकडे आरोपी मिहीर शहानं अपघातावेळी आपणच गाडी चालवत असल्याची कबुली दिली असल्याची माहिती देखील सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे घटनेनंतर घाबरलेल्या मिहीर शहानं वडील घटनास्थळी येण्याआधीच तो तिथनं पळूनही गेला होता. पोलिसांच्या तपासामध्ये आता अनेक महत्त्वाचे खुलासे होऊ लागलेले आहेत.
नितीन भाई तुमचा कॅमेरा. सर सर इथे सर इकडे इकडे वरती सर वरती सर वरती.
Zee चोवीस तास.